Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
माझ्या असे साहिल जोशी, आपण असं एक विसरताय, ते म्हणजे की त्यांनी आम्हाला रिलक्टंटली पार्टनर जोडून घेतलेला आहे.
हम्म. बर.
त्यांच्या अगोदरचे स्टेटमेंट आपण बघितले तर आम्ही वंचितला घेऊन घेणार नाही, घेऊ शकणार नाही.
हम्म. हो हो.
आणि मग ज्यावेळेस फारच प्रेशर प्रेशर आलं पब्लिकली त्यावेळेस आम्ही घेऊ, पण आम्ही सीट शेअरिंग करू शकत नाही.
हम्म.
ही मेंटॅलिटी फार मोठी आहे ना.
हम्म. बरोबर.
तुम्ही असं मनाने स्वीकारलेलं नाही आहे.
हम्म.
तुम्हाला असताना फक्त आता वंचित बहुजन आघाडीची हीट ही सहन होत नाही म्हणून तुम्ही असताना स्वीकारलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि आमची हीट अशी आहे की ती भाजपला सुद्धा खाईल अशी परिस्थिती आहे.
पहिल्या फेजच्या हम्म.
त्याच्यामुळे असं
हम्म. बोला बोला बाळासाहेब.
हा बोला
नाही, तुम्ही बोला, तुम्ही पूर्ण करा, मग मी विचार.
बोला साहिल जोशी. ते रे माझं आता तुम्ही पहिल्या फेजचं काढलं, त्या पहिल्या फेजच्या एकूण एक मतदारसंघामध्ये मी असणारा सत्तर ऐंशी हजाराच्या वरच्या असणाऱ्या सभा करून बसलेलो आहे.
हा. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आमची मशिनरी जी आहे ती ऑइल मशिनरी आहे. आणि म्हणून मी म्हणालो होतो की आमची ही ऑइल मशिनरी जी मशिनरी आम्ही केलेली आहे त्याचा आपण सगळेजण उपयोग करून घेऊ.
हम्म. हम्म.
ते उपयोग करून घेण्यापेक्षा आम्ही शिजवलेली कोंबडी ते ओरबडून खायला मागतात आहेत, त्याचं कसं काय होणार आहे?
हम्म. हम्म. नाही, प्रश्न माझा तोच होता.
आज जिथे असताना मी माझं मी स्वतः पाच मी आता मी असताना स्वतः ज्यावेळेस वंचित म्हणून आम्ही पाच जागा जिंकू शकतो आजच्या सिच्युएशनमध्ये,
हम्म. हम्म.
त्यावेळेस हे आम्हाला दोन आणि तीन म्हणतात आहेत. ज्या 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 शरद पवारांच्या तीन चार तरी आल्या आपण समजू शकतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांची स्ट्रेंथ आहे.
हम्म.
काँग्रेस एक जागा निवडून आली, उद्धव ठाकरे शिवसेना ही त्यावेळेस मोदींच्या लाटेच्या ह्याच्यामुळे निवडून आली.
हम्म. हम्म. हम्म.
आज तुम्ही पुन्हा म्हणत असाल की नाही आमची तीच स्ट्रेंथ आहे, तीच आहे, ते एक्सेप्ट कसं करणार होता मी?
हम्म.
तुम्ही असणार आज आघाडी त्या त्याही बैठकीमध्ये म्हटलं पाच आघाड्या पाच आघाड्या ही नवीन आघाडी आहे. त्या नव्या आघाडीमध्ये तुम्हाला सगळ्यांना एकोमोडेट करावं लागेल.
हम्म.
तुमचं एकोमोडेशनचं नेचर नसेल तर या आघाड्या टिकणार नाही आहेत. आता शरद पवारांचं घ्या ना, त्या बैठकीमध्ये रावेरचं ज्यावेळेस त्यांना आला ते आले त्यावेळेस म्हटलं रावेर तुम्ही लढू नका.
हम्म.
नाही नाही आमच्याकडे फार स्ट्रॉंग उमेदवार आहे, अमुक उमेदवार आहे, तमुक उमेदवार आहे.
हम्म.
तर म्हटलं खडसेंचं नाव आलं.
तर म्हटलं इथे उद्या म्हटलं होतं खडसेंच्या सुनाला सुनेला जर उमेदवारी दिली तर काय होणार आहे?
हम्म.
झालं तेच ना. काल काँग्रेसचे तिकीट मागणारा असणारा गडचिरोलीमधला बीजेपीमध्ये गेला.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की आम्ही बॅकबोन आहोत
हम्म.
आणि ते सगळे जाणारे असे म्हणतात, हे जर बॅकबोनला अशा रीतीने ट्रीट करत असतील तर आमचं काय त्याच्यामध्ये, त्याच्यापेक्षा आपण जाऊन सिक्युअर झालेलं बरं आहे.
हम्म. किती दिवस वाट बघायची ठरवलेलं आहे?
तर त्यांनीच ठरवायचं त्यांचं काय करायचंय काही नाही आहे.
कारण पहिल्या फेजच्या नाही पहिल्या फेजच्या उमेदवारी अर्ज भरण्याची सत्तावीस तारीख लास्ट डेट आहे.
मी आमचं मी तुम्हाला आजही सोहेल सोहेल जोशी साहिल जोशी आजही आपल्याला सांगतो, आम्ही सव्वीस तारखेला आमचा डिसिजन घेऊ.
हम्म. हम्म.
रफली अबाउट दहा अकरा वाजता आम्ही आमचा डिसिजन घेऊ.
हम्म.
हा
धन्यवाद बाळासाहेब, तुम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्याबद्दल, आणि सव्वीस तारखेला डिसिजन तुम्ही घेणार आहात तोपर्यंत आपल्याला समजून येईलच की नक्की अधिकृतरित्या काय नक्की सीट डिस्ट्रीब्युशन झालंय, तुमच्याबरोबर काही चर्चा झाली नाही झाली, या सगळ्या गोष्टींचा खुलासा शेवटी होणार, कारण सत्तावीस तारीख शेवटची तारीख आहे. पाच लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या फेरीमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत, त्याच्यामुळे सत्तावीस तारखेपर्यंत कमीत कमी तिथे फॉर्म भरणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे साहजिकच आहे त्यापूर्वी काही ना काहीतरी भूमिका या बाबतीत स्पष्ट करावी लागणार आहे. बाळासाहेब, तुम्ही या संदर्भात आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आमचं आमचं काम एवढंच आहे की ज्या गोष्टी होत आहेत त्या तशाच्या तशा लोकांसमोर ठेवणं आणि त्याच पद्धतीने ठेवायचा आमचा प्रयत्न होता. मला अपेक्षा आहे की या सव्वीस तारखेला जेव्हा या बाबतीतला डिसिजन होईल त्यावेळेस पुन्हा एकदा आपण या संदर्भात चर्चा करू.
Sahil Joshi, with due respect
हम्म बोला
with due respect to you Sahil Joshi, आमचं स्वतःचं मत आणि पक्षाचं जे मत झालेलं आहे त्या ह्याच्यामध्ये की यांचं जे ठरलेलं नाही ते लोकांसमोर आलं नाही, आम्ही का सहभाग होत नाही ते याच्यावरती फक्त सीट शेअरिंग, जागा किती मागतात आहेत, अमुक किती मागतात आहेत, एवढंच फक्त रिपोर्टिंग झालं, त्याच्या पलीकडे झालेलं नाही.
बोला. हम्म हम्म हम्म
यांचं जर ठरत नसेल तर आम्ही आम तिथे गुंतून घेण्यामध्ये अर्थ काही आहे?
हम्म
आम्ही आम्हालाच डॅमेज करून मग घेतोय. ॲटलिस्ट आज आमच्यावरती हा आरोप होत तर नाहीये की त्या जागेंच्या वाटपामध्ये असणारं वंचित बहुजन आघाडी एकमेकाला ओरबडते.
हम्म हम्म
आम्ही असणारा आमचं इंटेन्शन व्हेरी क्लिअर केलं की डिस्लॉजिंग बीजेपी आहे त्या ह्याच्यामध्ये.
हम्म
आम्ही हे बैठकीमध्ये आम्ही इन्सिस्ट केलं की बा आपण सेक्युलर मतदारापर्यंत हे करणार आहोत,
हम्म
उद्धव ठाकरे सेनेचा असणारा बीजेपी बरोबर भांडण झालं, ते बाहेर पडलेले आहेत.
हम्म. हम्म.
Sharad Pawar बीजेपी बरोबर हॉबनॉबिंग आहेत असंही आहे.
हम्म.
आमच्याबद्दलही आरोप झालेले आहेत, मी नाही म्हणत नाही आहे. म्हणून मी असं म्हणून आपण सगळेजण ज्या मतदारापुढे जाणार आहोत त्याला आश्वासन आपण देऊ की पाच वर्षापर्यंत तुमची मतं सेक्युलरसाठी आम्ही घेतलेली आहेत, आम्ही सेक्युलरवाद जपू,
हम्म. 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 हम्म.
पार्टी म्हणून जपू आम्ही. सगळ्यांनी हे म्हणायचं, इंडिव्हिज्युअली येत राहतील जात राहतील, त्याला तुम्हाला थांबवता येणारच नाही, पण पार्टी म्हणून आपण दिला पाहिजे. आता ह्यालाही ते कंडिशन म्हणून ट्रीट करायला लागले.
कंडिशन म्हणून कोण शिवसेना ट्रीट करते की सगळेच जण ट्रीट करताय?
We are at loss एवढं सांग या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळेच ट्रीट करतात आहेत
हम्म.
की कंडी अरे म्हटलं कंडिशन म्हटलं नाही, आम्ही म्हटलं त्या त्या पक्षाने त्या त्या मतदाराला आश्वासन द्यायचं आहे, त्यांनी एकमेकाला नाही दे एकमेकाच्या पार्टीला नाही द्यायचं आहे, लोकांना द्यायचं आहे की बा आम्ही असणारं सेक्युलर मतात मतावरती निवडून येणार आहोत, निधर्मी मतावरती येणार आहोत, बीजेपीच्या विरोधात मतदार आहे त्याच्याशी येणार आहोत, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला आश्वासित करतो की पाच वर्ष आम्ही असणारा सेक्युलर मताशीच राहू.
हम्म.
हेच मी त्यांना म्हटलं होतं. That will build confidence.